तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. बाळाचे पप्पा आज म्हणजे रात्री मला फोन केलेला, मी घरी फोन केलेला तर मला म्हणजे त्यांनी काय असं सांगितलं नाही की मी येत आहे करून. तर माझ्या सासूबाईंनी मला सांगितलं की तिकडे येत आहे म्हणून, बाळाची आठवण येत आहे म्हणून. तर आता येणार आहेत. मला असं बोललेत की मी तिरुपतीला जाणार आहे. तर आता त्यांना बघूया यांची तिरुपती कुठे येते, कारण की त्यांना असं वाटतं की मला माहीत नाही की ते येणार आहेत करून. पण मला म्हणजे सासूबाईंनी सांगितलं आहे की ते येत आहेत म्हणून इकडं. आता बघूया, येणार आहेत, बाळाची आठवण येते त्यांना, तर येत आहेत असं मला बोलले की मी तिरुपतीला चाललो आहे. तर म्हणलं ठीक आहे जावा करून, पण त्यांना नाही माहिती की मला माहिती असं की ते इकडे येत आहेत असं. हा बघा आमचा एरिया. चूल मांडली आहे मम्मीने आम्हाला पाणी तापवायला. तर गाईज हे बघा, मम्मीने आज सर्व सामान घेऊन आली आहे आजासाठी, सगळं काही घेऊन आली. बेबीचं पण घेऊन आलं आहे सामान वगैरे. हातपाय धुवायला गेली आहे, बाळ इथं झोपलाय. मामी आलेल्या आहेत बघा. मामी रोज ना बाळाची मालिश करायला येतात.
कोण है मामी?
तुम्हारा बच्चा किधर है?
मेरे बच्चे को सलाई इसको दूध दूध देके गुचके आले ना. हो.
आज भेटायला येणार आहेत आपल्याला सगळेजण, मावशी वगैरे. मामी तर काय रोज येतात असे करायला, बाळाची मालिश वगैरे करायला येतात. तर बाळाला ओव्याचा शेक देत आहेत. शेक म्हणजे मालिश करतात गाईस, जरा शेक हात गरम करून बाळाला शेकतात.
वडा दादू धुवाला का ते का हो ना.
A few moments later.
8 दिवस झाले नाही बाळाचे पप्पा भेटायला आले. इकडं बालाजी तिरुपतीला जाणार होतात नाही, असंच गरमीमध्ये आम्ही राहतो तसंच राहायला लागणार आहे
फॅन लावायला चालत नाही ना? जावं लागेल नंतर संध्याकाळी.
का?
काय काम आपलं?
तिरुपतीला जाणार होतात ना?
तिरुपतीला चाललेलो. हा, तिरुपती जाय काय मम्मी?
कपडे धुत आहे. फोन केलेला रात्री, मला सांगितलं मी बालाजीला चाललोय.
आता बंद कर जरा शांत.
इतकुसा जीव पण लयच तापड असतो.
बोल रे.
दीदीचा iPhone 16.
हा आहे मामाचा मुलगा, ह्या मामाचा राहुल मामा दिसा. बोल बोल.
मोबाईल दाखव पहिला.
तर मोबाईल दाखव. आता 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 आपण कडे तिकडे.
अरे वा, म्हणजे गरज नाही लागत. हे बघ.
टकटक मोबाईल कडे लय वास पडले.
पण हाय गाईज, कसे आहेत तुम्ही? मी आता छोटंसं आहे, बोलत नाही.
मोबाईल कडे बघ, मोबाईल मोबाईल.
हे बघ, हे बघ, हे बघ,
अरे डोळ्यासमोर, तुझ्या डोळ्यासमोर मोबाईल.
पप्पाला बघायला त्याच्या. <laughs>
मम्मी तर करायचे.
त्या दिवशी डीमार्टला गेलते,
हाय,
सामान पाय डीमार्टचं,
हे आहेत मावशीचे मुलं, छोटे छोटे बाळाला बघायला आले बघा.
काय आणलं
आई, आणि ही बघा ही मावशी आहे.
निरमा साबण खायला. हाय गाईज,
हाय गाईज,
काम जावा तुम्ही डीमार्टला. काय ठरलंय डीमार्ट सायमन एकच आहे.
कोण गेलं डीमार्टला आणायला?
गेले असतील भावन दोघं.
मम्मी गेलेली असं म्हणायला. तर गाईस, बाळाचे पप्पा आज बाळाला भेटायला आलेले, आज नाही काल आलेले आणि आज गेलेत. मला काय बाळाच्या ह्याच्यामध्ये मी ब्लॉग घ्यायचं विसरून जाते, मला ब्लॉग घ्यायला लक्षातच राहत नाही, त्यामुळे घेतला नाही. तर आता ते 5-6 वाजता गेलेत आणि म्हणजे आठवण येत होती त्यांना म्हणून आलेले आहेत. घरच्यांना बाकीच्यांना बी आठवण येत आहे, पण आता बारशाला येतील सगळे, नेक्स्ट महिन्यामध्ये बारसं असणार, मग त्यावेळेस घरातले पण सगळे बाकीचे येतील. आणि आता छोटं मूल वगैरे असलं तर कसं घरामध्ये जरा करमतं वगैरे, आणि आता आमच्या घरच्यांना कोणाला करमत नाही आहे, आठवण वगैरे येते सगळ्यांना, म्हणजे घर पूर्ण एकदम सुनं सुनं झालं आहे. तर आता नेक्स्ट महिन्यामध्ये येतीलच सगळेजण. अर्पिता, अर्पित का अर्पिता करतो.
हा काम
हे दादा, ए अरे ए
बोलायचंय.
ए, आता रडू नकोस, फोन बघत होतास ना, बघ
खा घेतो ना, बस ना खाली जराच खा ना.
मम्मी को देख रहे अपने. दिवशी पण तुला घेतलं, आज पण तुला घेतलं, तुलाच चालू आहे.
त्यात पाणी पी, त्या बाटलीत पाणी गरम हा मग पी ना, गरमच
पाणी आहे ना.
हे टाकू
आहे गरम पाणी
टाकू.
तू पी.
तर गाईज, कसं वाटलं तुम्हाला आजचा आमचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी इथे बहुतेक पूर्ण 9 महिन्याने आले, 9 पण नाही, 9 किंवा 8 महिन्याने आले, कारण की मी स्टार्टिंगला पहिला किंवा दुसरा महिना होता त्यावेळेस आलेली, त्यानंतर डायरेक्ट आता डिलिव्हरी झाल्यावरच आले. तर म्हणजे चेंजेस वगैरे झाला आहे खूप आणि खूप वेगळं वाटत आहे मला पण. काही इकडे करमत नाही, म्हणजे तिकडले तर सवय झाली आहे, तर इकडे म्हणजे जास्त मन पण नाही लागत आहे आणि करमत पण नाही. तर आज मावशीला वगैरे सगळ्यांना बोलवून घेतलेलं, मग आलेली सगळी भेटायला, मावशी, त्यात बाळाचे मामा वगैरे, आणि बाळाचे पप्पा पण आलेले आहेत, पण ते गेलेत, म्हणजे कालच गेले. बाकी मामे काही रोज येतातच बाळाची मालिश वगैरे करायला. मग बाकीचे घरातले वगैरे असतात तर त्यावेळेस जरा चांगलं वाटतं, मस्त वाटतं की चला, म्हणजे चांगलं वाटतं.
म्हणजे करमतं वगैरे त्यावेळेस, आणि कोणी नसलं वगैरे ना तर असं घरात पण मन नाही लागत आणि करमत पण नाही, असं वाटतं की का आले असं होतं कधी कधी. पण काय नाही आहे, आता नेक्स्ट मंथमध्ये असं पण बाकीचे सगळे इकडे येतीलच, मग थोडे दिवस आम्ही पण थांबून आम्ही पण आमच्या घरी परत रिटर्न जाणार. आजचा आमचा ब्लॉग छोटासा होता, काय ब्लॉग मी जास्त घेतलेला नाही आणि बाळाच्या ह्याच्यामध्ये पण घ्यायला येत नाही, त्यामुळे मी जास्त काही ब्लॉग पण घेत नाही. तसंच ब्लॉग आमचे बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.